आज आपण पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये उकळतं पाणी ओतायचं. पाणी खूप जास्त नको, ते सर्व मिक्स करायचं. थोडी कणिक मिक्स करायची. त्यानंतर भाकरीकरता ज्याप्रमाणे आपण पीठ मळून घेतो त्याप्रमाणे थोडं थोडं करून सर्व पीठ मळून घ्यायचं. सर्व पीठ मळून झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये पूर्ण मळलेलं पीठ आणि ताक एकत्र करून 10 ते 12 तास फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी उकळतं पाणी त्यामध्ये मिक्स करायचं, पातळ कन्सिस्टन्सी करायची आणि तव्यावरती थोडं तेल लावून घ्यायचं आणि ते पीठ पातळसर पसरवून घ्यायचं. खूप छान असे ज्वारीच्या पिठाचे आयते तयार.